नमस्ते. आज मी आपणाशी दोन बाबींच्या विषयी चर्चा करणार आहे. अर्थात पहिली बाब पाक आणि युएईचा सामना आणि दुसरी गोष्ट अर्थातच हॅण्डशेक बायकॉट आणि अँडी पायक्रॉफ्ट प्रकरण. खरं तर पाक मंडळ, पी सी बी आणि I C C यांच्यात रंगली होती. आपला सामना झाल्यापासून सुरू झालेली ही गोष्ट अगदी यू ए ई आणि पाक यांच्यातला सामना सुरू झाला तरीही चर्चा आणि तोडगा निघत नव्हता. चार भिंतीच्या आत काय झालं माहिती नाही, परंतु प्रत्येक माध्यमं, मग ती पाकची असतील आणि आपले असतील, वेगवेगळ्या गोष्टी बोलत होती आणि हे साहजिकच होतं. खरं तर चार भिंतीच्या आत पाकला यू टर्न घेण्याविषयी कुठलाही पर्याय नव्हता, कारण शेवटी मंडळाचा, पैशाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न होता. आणि मग त्यांचा यू टर्न आला आणि मग सगळ्या अटी I C सीनं सांगितलेल्या मान्य करत आणि आपल्या अटी बाजूला ठेवत पाक संघाला मैदानावरती यावं लागलं. खरं तर हे असं झालं, एखादं गावठी टुर्नामेंट असावं आणि आम्हाला हा पंच नको, आम्हाला तो पंच नको म्हणून पोराटकीच्या भावनेतनं दोन संघात भांडणं व्हावीत, तसा प्रकार, एक बालिश प्रकार पाकचं पी सी बी करत होतं आणि याला I C सीनं सुंदर अशी चपराक दिली. आता या पार्श्वभूमीवरती पाक आणि यू ए ई सामना कसा घडतोय हे बघणं खरं तर मनोरंजक होतं. पहिल्यांदा फलंदाजी करताना पाकची अवस्था नेहमीप्रमाणेच कासवछाप फलंदाजी आणि दबावाखाली येऊन खेळणं हे चालूच होतं. आठ फलंदाज घेऊन खेळणारा हा संघ शाहीन आफ्रिदीनं काढलेल्या आडव्या तिडव्या तीस धावांच्यावरती अवलंबून राहतोय आणि कसं बसं एकशे वीस, एकशे तीस, एकशे पन्नासपर्यंत जातोय आणि समोर यू ए ई संघाची गोलंदाजी असताना यातच सगळं काल काही आलं. खरं तर पाक संघाची, मीडियाची किंवा पी सी बीची ताकद ही खेळण्यापेक्षा किंवा चेंडू फळीपेक्षाही त्यांच्या तोंडामध्ये असते. आशिया कप सुरू होण्याच्या अगोदर त्यांचा सईम आयुब हा आपल्या बुमराला सहा षटकार मारणार होता. आता सध्या तीन सामने सईम आयुबचे होऊन गेलेत आणि तिन्ही सामन्यात त्याला साधा भोपळाही फोडता आला नाही. या गोष्टीवरनं तुम्हाला स्पष्ट होत असेल की मैदानावरती उत्तरं द्यायची असतात ती चेंडू आणि फळीनं. तोंडानं उत्तरं दिली तर तोंड घशी पडण्याची शक्यता असते. बायकॉटच्या तणावाखाली पाक आणि युएचा सामना सुरू झाला आणि मग फखर जमानचं अर्धशतक सोडलं तर पाकच्या फलंदाजीत जमेची कुठलीही बाजू नव्हती. शाहीननं जर त्या धावा काढल्या नसत्या तर कदाचित पाकला नामुष्कीची वेळ आली असती. पण सुदैवानं कशी का असेना शाहीन गोलंदाजी सोडून फलंदाजी करायला लागलाय आणि त्यांचा सईम आयुब जो सलामीवर आहे की ज्याच्याकडं प्रचंड टॅलेंट आहे, आपल्या अभिषेक शर्मा आणि जयस्वालपेक्षाही त्याला एक धाव काढताना त्रास व्हायला लागलाय. गोलंदाजीत तो बळी घेतोय आणि शाहीन धावा काढतोय, यातच सगळं आलं. एकंदरीत कमी धावसंख्या असतानाही यू ए ईनं जर चुकून ती धावसंख्या जर चेस केली असती आणि यश आलं असतं तर मात्र खूप मजा आली असती. कारण एवढा तीन दिवस दंगा केल्यानंतर यू ए ईकडनं मार खाल्ल्यानंतर पाक मीडियाची, पाक संघाची आणि पी सी बीची अशी काही अवस्था झाली असती की त्यांची तोंड बघण्यासारखी झाली असती. पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. यू ए ईनं फलंदाजीमध्ये चुका केल्या आणि साहजिकच आहे, तो नवखा संघ आहे, परंतु त्यांनी गोलंदाजी दिलेली टक्कर ही लक्षात राहण्यासारखी आहे. भविष्यात हाही संघ अफगाणिस्तान सारखा एक ताकदवर संघ म्हणून समोर येईल यात शंका नाही. बघूया आता पाकला कसं बसं सुपर फोरमध्ये प्रवेश करता आला आहे आणि नेहमीप्रमाणेच सुपर फोरमध्ये पुन्हा एकदा आपली आणि पाकची रविवारी भेट होणार आहे. अलीकडच्या काळातलं वातावरण, बायकॉट पा बायकॉट हा आणि सगळ्या गोष्टीची चर्चा केली तर पुन्हा एक संवेदनशील सामना रविवारी पाहायला मिळेल यात शंका नाही. खरं तर प्रतिभेचा विचार केला, टॅलेंटचा विचार केला, अनुभवाचा विचार केला तर भारतीय संघ त्यांच्यापेक्षा कोसो दूर आहे ही गोष्ट नक्की. परंतु पाकला नेहमीच आपल्याविरुद्ध खेळताना वेगळा चेव येतो आणि तो चेव जर फलंदाजी आणि गोलंदाजीत आला तर एक काटेकी टक्कर बघायला मिळेल असं सध्या दिसतंय. कारण पूर्वीचे भारत पाकचे सामने हे काटेची टक्कर असायचे, पण आता असं झालंय की चुकून पाकिस्ताननं सामना जिंकला तर तो उलटफेर होईल अशी सध्याची पाक संघाची अवस्था आहे. एकूणच रविवारच्या सामन्याकडं तुमचं आमचं सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. खरं तर या आठवड्यात मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर यायचं ठरवलं. खरं तर माझ्यासाठी हा नवीन प्रयत्न होता, कारण लिहिणं ही गोष्ट सरावाची झाली होती, वर्गात बोलणं हीही गोष्ट सरावाची होती, पण कॅमेऱ्यासमोर बोलताना माझ्यावरती तणाव येत होता, दबाव येत होता आणि तर नैसर्गिक गोष्टी घडत नव्हत्या. म्हणून आपल्या काही सूचना ज्या आल्या ते मी मनात मनावर घेतल्या आणि हळूहळू त्या गोष्टी नैसर्गिक होत्या. आणि ही खेळपट्टी माझ्यासाठी नवीन होती आणि त्या नवीन खेळपट्टीवर सेटल व्हायला थोडासा वेळ लागेल. भविष्यात मला क्रिकेट, किस्से, कविता आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती टाकायचं आहे. आपलं प्रेम या अगोदरही लाभलेलं आहे. माझे आजी माजी विद्यार्थीही हे चॅनल सबस्क्राईब करतील आणि क्रिकेटसोबत आणखीनही बाकीच्या गोष्टी मी हळूहळू सुरू करणार आहे, ज्या आपल्याला नक्की आवडतील अशी अपेक्षा. धन्यवाद.